नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय सुरू नाही आणि जो करेल त्याला परिणाम भोगावा लागेल, अशी कठोर भूमिका नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतली होती. नांदगाव पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे नॅशनल हायवे येथील हुतात्मा चौकात सापळा रचला व त्यात संशयित आरोपी अवैध गुटखा विक- विक्री करताना सापडला असून मुदस्सर शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर प्रमाणे अठराशे बत्तीस रुपयांचे केसरयुक्त पान मसाला, दोनशे आठशे रुपयांचे विमल तंबाखू, नऊ हजार चारशे रुपयांचे केसरयुक्त विमल पान मसाला, एक हजार चारशे दहा रुपयांचे केसरयुक्त पान मसाला, चार हजार तीनशे छप्पन्न रुपयाचे विमल पान मसाला, चारशे चौऱ्या रुपयांची तंबाखू, सहाशे रुपयाची तंबाखू, पाच हजार रुपयांचा तंबाखूयुक्त पुड्या, दहा हजार रुपयाचा काळ्या रंगाची हिरोहोंडा मोटरसायकल असे एकूण छत्तीस हजार नऊशे सत्तर रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात ही कारवाई करण्यात आली असून संशयित आरोपी उमेश उगले यास अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य उत्पादन वितरण व साठ्यात प्रतिबंधक असलेले सुगंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू, जर्दा मोटरसायकल, मेट्रो हिरो नऊ हजार पाचशे तीस, तीन हजार सहाशे नऊशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमालासह विक्रीच्या उद्देशाने काळ्या रंगाची हिरो दुचाकी वाहतूक करताना मिळून आला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय दत्तात्रय सोनवणे, अनिल शेरेकर, मुद्दसर हे तपास करीत आहेत. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.